राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची प्रतीक्षा सध्या भारतीयांना लागली आहे. त्यातच हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी अनेकांचे प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच राजकीय वर्तुळात देखील राम मंदिराच्या उद्घाटनावरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय. पण अनेकांना उत्सुकता असलेलं हे राम मंदिर नक्की आहे तरी कसं किंवा त्याची वैशिष्ट्ये नेमकी कशी आहेत याची उत्सुकता सध्या सर्वांना लागून राहिली आहे. येत्या सतरा जानेवारीपासून अयोध्येत रामलल्लाच्या प्राण प्रतिष्ठापनेला सुरुवात होणार आहे. तसेच बावीस जानेवारी रोजी या मंदिराचा भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा पार पडेल. बाल अवस्थेतील असलेल्या श्री रामलल्लाच्या एकूण तीन मूर्ती तयार केल्या जाणार आहेत. दगड पाणी शोषणार नाही, वातावरणातील कार्बन सोबत रिॲक्ट करणार नाही असे निकष घालून हे दगड निवडण्यात आलेत. अशा वैशिष्ट्यपूर्ण दगडांपासून तयार करण्यात आलेल्या तीन मूर्तींपैकी एक मूर्ती निवडण्यात येणार आहे. तयार केलेली नवीन मूर्ती ही अचल मूर्ती असेल. दरम्यान प्राचीन मूर्ती ही चल असणार असून ती उत्सव मूर्ती म्हणून म्हटली जाईल. मंत्रोच्चार आणि विविध धार्मिक विधी पूर्ण करून रामलल्लाची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. आता पाहूयात मंदिराची वैशिष्ट्ये. ग्राउंड फ्लोअरवरील गर्भगृह आणि मंडपाचे काम जानेवारीत पूर्ण होईल. वेगवेगळ्या पद्धतीच्या माती, सिमेंट आणि रसायनाचा वापर करून मंदिराचा पाया तयार करण्यात आलाय. आतापर्यंतच्या इतिहासात नेपाळ ते अयोध्या परिसरात झालेल्या भूकंपाचा अभ्यास करून त्याहून पन्नास पट अधिक तीव्रतेचा भूकंप झाल्यासही परिणाम होऊ नये अशा पद्धतीने मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. मंदिराच्या चहू बाजूने परकोटा म्हणजे संरक्षक भिंत उभारण्यात येईल, ज्याचा खर्च मंदिराच्या खर्चापेक्षाही दोनशे कोटीने जास्त असणार आहे. श्री राम मंदिराच्या दिशेने पाहणाऱ्या जटायू मूर्तीचे काम देखील केले जात आहे. कांस्य धातूचा वापर करून पंधरा फूट बाय वीस फुटाची जटायू मूर्ती राम सुतार यांनी साकारली आहे. परकोट्याच्या बाहेर आणखी सात मंदिरे देखील साकारली जाणार आहेत. महर्षी वाल्मिकी, वशिष्ठ ऋषी, निषाद महाराज, सबरी माता, अहिल्यादेवी यांची मंदिरे असतील. श्री राम मंदिराच्या व्यवस्थापनाची जबाबदारी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टची असेल. राम मंदिराची सुरक्षा दोन टप्प्यात असेल. ट्रस्ट आणि पोलिसांद्वारे स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था असणार आहे. सुरक्षेसाठी उत्तर प्रदेश पोलिसांचे विशेष पथक तयार केले जाणार आहे. तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय श्रीराम.